नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ तळण स्पेशल Gulachya kapnya बनवणार आहोत. अतिशय कुरकुरीत आणि झटपट होणाऱ्या ह्या कापण्या आहेत आणि महिनाभर टिकणाऱ्या, तसेच कधीही आपल्याला भरून खाता येतील इतकीही सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ, दोन चमचे बारीक रवा, अर्धा चमचा ओवा, एक मोठा चमचा खसखस, पाव चमचा मीठ आणि थोडेसे जायफळाची पूड, तसेच तीन ते चार चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून आपल्याला या मिश्रणावर टाकायचं आहे आणि मिश्रण मस्त मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्याचं पाणी तयार करायचं. तर तुम्ही कोमट पाणी करून या पिठामध्ये टाकायचं आहे. तर या पाण्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ टाकायचं आणि घट्टसर गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर गोळा दहा ते पंधरा मिनिट मुरायला ठेवायचा आहे आणि पोळी लाटायची आहे, जाडसर पोळी लाटायची आहे. कधीही तुम्हाला गोड खावासं वाटलं तर ही रेसिपी तुम्ही करू शकता, कारण ही रेसिपी हेल्दी आहे आणि स्वादिष्टसुद्धा आहे. तर पोळी लाटून झालेली आहे. हव्या त्या साईजमध्ये कापण्या कापायची आहे आणि मीडियम गॅसवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.